कुंडवाल पासून आल्यापासून आमच्या आत्या पहिलेच याला आहे लाईनीला, पहिलेच काय तिला बक्षीस भेटायचं आहे का काय, मागं राहीत नाही. रात्रीचे 10 वाजलेले आहेत आणि सर्वजण ताणून झोपलेले आहेत.
देह जावो अथवा राहो, पांडुरंगी दृढ भाव. शेवटच्या क्षणापर्यंत वारीला निघेल का नाही याची शाश्वती नव्हती माझी, पण माझ्यापेक्षा इथं दूर भावना जास्त माऊलींची दिसली, कारण माऊलींनी इतकी ओढ निर्माण केली का मला माऊलींच्या वारीला जाण्याची इच्छा प्रकट झाली आणि ती आता माझी दोन मी पूर्ण करण्याच्या बेतात आहे आणि मी ती पूर्ण करणारच.
तर नमस्कार मित्रांनो, आपल्या पुन्हा एकदा युट्यूब चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे, आपलं स्वागत आहे, आपलं स्वागत आहे.
श्री गुरुनाथ पदू घरत दरवर्षी या ठिकाणी आपल्या अन्नदान देत असतात, कधी घरी कधी मंदिरामध्ये, तरी त्यांचं या ठिकाणी पण दिंडी परिवारातर्फे हार्दिक आभार व्यक्त. सतत 10 वर्षे आपल्या या ठिकाणी अन्नदान देतात श्री गुरुनाथ पदू घरत त्यांचा सत्कार या ठिकाणी आम्ही त्यांच्या हस्ते करण्यात येत आहे, तो त्यांनी स्वीकार करायचा आहे. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. धन्यवाद. अशी तुमची सेवा दिंडीला घडो ही ईश्वरचरणी प्रार्थना, गणपती चारण.
आणि इकडे टाके देवीचा मंदिर बघू शकता आपण. आता आतमध्ये जाऊया, मला दाखवतो. आणि इकडे मस्त छोटे छोटे कासव आहेत, इकडे बघू शकता. आणि हा तो बघा तिकडे एक कोपऱ्यात बसलेला आहे. ओके मित्रांनो, आता जेवायला सुरुवात केलेली आहे आणि सर्वजण जेवायला बसलेले आहेत आणि आता जेवण्याचा स्वाद घेत आहेत सर्वजण.
आमच्या आत्याला पहिला द्यास. हा, जादूची पिशवी कुठं आहे? जादूची पिशवी काय ठेवली आहे ना? आहे, आहे. डबा पण ठेवशील आहे? आणि आता थोडी विश्रांती चालू आहे, सर्वजण आराम करतात. आणि आता आधीचला निघायचं आहे इथून, तवर सर आराम करतील, नंतर इथून दिंडी निघणार. आता इथे थोडा गजरू गुपित लावलेला आहे डोक्यात घालण्यासाठी. फुला कशी आणले? फुला कशी आणली? असं आहे का? आराम करा, आराम करा. काय गजरे गुप्ता वाटण झोपशीव वा. हा, वाटण झोपशीव. हा, इकडे काय तोरण बांधित लावलंय काय काकी? गजरा नाही तो. अ काकी, गजरा बनव. कदम आहे का? कोणता गजरा भारी आहे बघू द्या. गजरा दाखवा, कोणता कोणता भारी आहे. ते वहिनी पण भारी बांधताय. जमते जमतय. अरे गजऱ्यानं दुकान टाकल्यावर किती कमाई होईल. हा, आणि आता आपला आराम करून झालेला आहे. आणि इकडे आपल्या ब्रह्मा भाऊ चहाची सोय केलेली आहे. मग चांगली सोय केलेली आहे चहाची. आता सुस्ती उडायला आमची. त्याला बाईने दोनदा घेतला वाटतं. हा, दोनदा घेतला म्हणून सांगते का कॅमेरा नको मारू का? काकीने तीनदा तोंड उन्हाली वालखाण्यासाठी. हा, तर चला मित्रांनो, आता आपला विश्राम करून झालेला आहे आणि दुपारचे 2:30 वाजलेले आहेत आणि आता पुढच्या वाटचालीला सुरुवात केलेली आहे. तर चला आता रामकृष्ण हरे राम ज्ञानदेव तुकाराम. त्याला पावर आले ना.
प्रमाणे हे रसवाले बाबा दरवर्षी मोफत आपल्या दिंडीला रस देत असतात, ऊसाचा रस. तरी त्यांचा या ठिकाणी आपण आपल्या दिंडीतर्फे आभार व्यक्त करूया. धन्यवाद. त्यांच्या अशा धंद्यामध्ये उत्तराउत्तराशी भरघोस वाढ होत राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना.
तो देते का?
धन्यवाद. चला.
तर मित्रांनो, आता आपण पेठला पोहोचलेलो आहोत आणि 2:50 झालेले आहेत आणि आता उसाचा रस पिण्यासाठी थांबलेले आहेत वारकरी. आणि आता उसाचा रस पोटान गेल्यावर बरा वाटलाय, कारण ऊन भरपूर लागतोय. इकडं आमच्या काकीच्या धरल्यान त्याला ऊनच तवरा लागतोय. लुल्या त्या रागून चाललेली आहे, वाटत उसाचा रस भेटलेला नाही. चालली का या? ओय, चालीस का या? थांब, अरे भेटल. उन्हाचा तडतडा आणि उसाचा थंड थंड डोळ्यात मजा असतं, लई भारी वाटला, जीवाला शांतता भेटली. आमच्या आत्या उसाचा रस पिलाय ना, त्याची इकडे शेला गावाला आली. हा
उसाचा रस पिला, नारळाची बाटली घेतली आणि आता शेल्यामध्ये डायरेक्ट खावायचंय तिला.
हा, ठेवतोस काय तू?
काय ते बारीक
आपली जादूची जादूची बॅग कुठं आहे? बघा, कोणाला भूक बीक लागली असली ना, भूक बीक लागली तर आहे आपली जादूची बॅग आहे, काही पण भेटत त्यात. फक्त हात घालायचा ना कारचा. कुठं आहे ती? गाडी ठेव, गाडी नको ठेव, पलवतीन. जादूची बॅग आहे ती, नुसतं हात घालायची गोटी का सगळा काही पण येते त्यांची पाहिजे त्या. फक्त बोलाचा तोंडा मनाच्या मनात. मामाला गेल्या वर्षी व्हायरल केलता, मामा काही धन्यवाद पण नाही बोलला.
मामा बोलतो धन्यवाद नाही केला.
मग गेल्या वर्षी तुला डायरेक्ट व्हायरल केलाय.
सारखा मामा
अमेरिकेला गेलास तू, अमेरिकेला पण लोकाही बघलं तुला. मग मग सर्वांना उसाचा रस पाजल्याबद्दल सर्वांकडून धन्यवाद. अशीच सेवा करीत राहा आणि तुझा असा धंदा चांगला असा एकदम वरती जावायला पाहिजे, असा देवा करून
आणि मामाला मेवा भेटून द्या.
हा देवा करून हीच प्रार्थना आहे. चला रामकृष्ण हरी. तर मित्रांनो, हे आपले सगळे वारकऱ्यांना म्हणजे जी दिंडी येतोय ते सर्वांना दिंड्यांना उसाचा रस पुरवतात. सर्वांकडून धन्यवाद. अशी सेवा करीत राहा.
आयुष्य भरपूर दे.
हा जो धंदा एकदम भारी, एकदम हाय लेवलला जाऊ दे. चला रामकृष्ण हरी. तर मित्रांनो, आता आपण कोलख्याला आलेलो आहोत आणि वाजलेले आहेत 3 वाजून 15 मिनिटं झालेले आहेत. तर मित्रांनो, आता आपण कोलख्याला पोहोचलेलो आहोत आणि कुंडवाल पासून आल्यापासून आमच्या आत्या पहिलेच याला आहे लाईनीला, पहिलेच काय तिला बक्षीस भेटायचं आहे का काय, मागं राहीत नाही.
उद्या आलो आणि कोलखेला पोचलेला.
हा मग अरे ती गोंत्री का डोक्यावशी?
बक्षीस पाहिजे.
हा मग काय काय बक्षीस ठेवलाय?
साडी बक्षीस, साडी साडी काय माहिती साडी देतात
हा आल्यापासून पहिलीच आहे. मी कौशी निरीक्षण केलाय, माघारी राहीत नाही.
कशी आहे?
काय ती लास्टला धावत जातय.
तिला साडी पाहिजे, तिला साडी मिळायची
हा माघार आली का धावत जातोय, पहिलीच राहतय.
पहिलीच पुरात काय साडी मिळायची आहे साडी
काय आहे तर? हा तर उसाचा रस पिल्यापासून काय दोन पिलं का काय तवशी पावर केली, नारळ पाणी पिलाय, बाटली हाताना आहे.
बोललं
हा
बाटली काय दोरी नाही
आत्याचीच मज्जा आहे रे.
असं वाटत.
ज्ञानबा तुकाराम रामकृष्ण रे. गाऱ्या बघा कानफड्यात उलशी जातात. आत्या वाऱ्याने उरशीला साईडला व. आता धाव. अरे वा, उसाची पावर बघ, उसाची पावर आहे. हा तर आता आपण कोणला पोचलेलो आहोत आणि वाजलेले आहे 3:30 आणि काकी आमची दमलेली आहे. काकीच्या मैत्रीण कुठे आहे?
मैत्रिणी घरा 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 दमला नाही रे, येते त्या, येते नवमीला दशमीला.
हा दमल्या मग कवा तुझ्या पाठी नाही आल्या?
माझ्या पट्ट्याचा त्या केल्या वाऱ्यानं त्याही सगळ्या. मी मग राहिलो.
हा आपली सीताकी कुठं आहे?
सीता काकी कोण आहे मग?
दमली होतं, घाबरली बोलत. हा घाबरली
चाला चालायला दिसतंय.
चालला नाही ना आता. इकडे बघा आमच्या ताई एनर्जी ड्रिंक आणलेली आहे. एनर्जी संपली वाटतं का काय? हा इकडं. <laughs> पावर शेंजी टाकीत लावलेली आहे. तर मित्रांनो, आता या वर्षी पहिल्यांदा आम्ही आलेलो आहे मी वारीसाठी पायदिंडी. आणि आपला नागेदादा पण या वर्षी पहिल्यांदाच आज का कसा? हा,
गॅप नंतर पहिल्यांदा 10 वर्षानंतरची पहिल्यांदा माऊलीच्या दर्शनाला पुन्हा एकदा चाललोय.
10 वर्षानंतर आलेला आहे आणि माझे पहिलीच वेळ आहे.
ओढ माऊलीची.
तर त्याला अनुभव, पहिला अनुभव विचारू कसा गेला आणि आताचा अनुभव. तर नागेदादा, आपण आता 10 किलोमीटरच्या वरती चाललेलो आहोत आणि 10 वर्षानंतर तू आता या दिंडीमध्ये आलेला आहात, तर नियोजन कसं वाटलं तुला?
नियोजन तसं बोलाल तर खूप चांगलं आहे, मस्त आहे. फक्त आपला शरीर आपल्याला कुठपर्यंत साथ देतोय ते थोडंसं अनुभवायचं बाकी राहिलंय. कारण आत्ताच थोड्या वेळापूर्वी आम्ही चप्पल चेंज केली आणि बुटं घातलेत. आता माऊलीच्या नामस्मरणात एकच विचार करत सुटलोय का, काही हो, देह जावो अथवा राहो, पांडुरंगी दृढ भाव. आणि हेच करून पांडुरंगाच्या चरणी, माऊलीच्या चरणी जाईल आणि तिथे नतमस्तक होईल, हीच माऊली चरणी प्रार्थना.
आणि आल्यापासून तू देवाचं स्मरण करतोस आणि लगातार चालत आहास, तर ही एनर्जी कुठून आली तुला?
तसं बोलाल तर मी नाही नामस्मरण करत, माऊली माझ्याकडनं करून घेतोय हे मी आवर्जून सांगेल. कारण का आज शेवटच्या क्षणापर्यंत वारीला निघेल का नाही याची शाश्वती नव्हती माझी, पण माझ्यापेक्षा इथं दूर बाजू जास्त माऊलींची दिसली. कारण माऊलींनी इतकी ओढ निर्माण केली का मला माऊलींच्या वारीला जाण्याची इच्छा प्रकट झाली आणि ती आता माझी जवळ मी पूर्ण करण्याच्या बेतात आहे आणि मी ती पूर्ण करणारच.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आणि मी पण येणार नव्हतो, पण टायमावर माझा पण बेस झालेला आहे. कसा आहे, ज्याच्या नशिबात असतो तोच येतो, सर्वांना जमत नाही. जो आपला परमेश्वर बोलेल तोच येतो. तर तो याबद्दल तुला काय बोलायचं आहे?
तुका म्हणे माझे याची सर्व सुख पाहिन श्रीमुख आवडीने. ह्याच वाक्याला अनुसरून मी माऊलीच्या दर्शनाला निघलोय आणि माऊलीच्या दर्शनाला निघून माऊली जी कृपा करील त्या कृपेचा आशीर्वाद समजून मी ती स्वीकारील, हीच माऊलीच्या प्रार्थना.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
चला आता आराम करून पण झालेला आहे. आता आपण पुढच्या वारीला प्रवासाला सुरुवात करूया. काय तुला बाय बोलायचं आहे का? आणि आता 3:47 झालेले आहेत आणि आता पुढच्या प्रवासाला सुरुवात केलेली आहे. तर चला आता पुढचा प्रवास करूया. रामकृष्ण हरी. औषधे का आले ना?
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव.
आणि आता 4 वाजून 9 मिनिटं झाले आणि आजिवलीला पोचलेलो आहोत. आणि आता थोडे पुढे आता थोड्या वेळातच आता विश्रांती होईल आणि तिथे थोडा अभंग होईल. माझ्या तुकोबाराया. तर मित्रांनो, आता आपण 4:30 वाजलेले आहेत आणि शेडून फाट्यावर पोचलेलो आहोत. अरे जय राम कृष्ण हरे.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरे, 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 जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे बोला. हा मंदिर जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे. जय जय राम कृष्ण हरे हरे हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे हरे हरे. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरे रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरे, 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 जय जय राम कृष्ण हरे. राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे. राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे, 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 जय जय राम कृष्ण हरे.
तर मित्रांनो, आता आपण मोठे भिंगारला 4 वाजून 45 मिनिटांमध्ये पोहोचलेलो आहोत आणि आता इथे वस्ती होणार आहे. आता इथं रातभर इथं सकाळी नंतर प्रवासाला सुरुवात करायची आहे. आणि आता आपला सामान सर्व इकडे रेडी ठेवलेलं आहे, सर्वांच्या बॅगा खाली करून ठेवलेल्या आहेत टेम्पो मध्ये आलेल्या. आणि आता आम्ही यावाच्या अगोदर आपल्याला चहाची सुविधा केलेली आहे आपले प्रकाश भाऊ आहे आणि इकडे आपले वावल्याचे माजी सरपंच जेवण बनवित आहेत. इकडे सर्व तयारी केलेली आहे. मेनाचारी यावाच्या अगोदर पूर्ण जेवणाची सुरुवात करून ठेवलेली आहे. भात तर झालेला आहे आणि इकडे भाजीची तयारी चालू आहे. लवकर येऊन पूर्ण तयारी केलेली आहे.
आणि आता वाला मस्त सुगंध वास सुटलेला आहे. इकडे हरिपाठ चालू आहे आणि इकडे जेवण चालू आहे. बॅगा शोधित लावलेल्या आहेत. बॅगांचा घोलका आवरा झाला आहे का गवता गवन आहे. माझी बॅग तर काय आहे, 15 एक मिनिटं झाली शोधताय, भेट नाही. याचा अर्थ लय आत गेली आणि भेटलेली आहे. आपाप आलेली आहे माझी बॅग आणि माझी बॅग भेटलेली आहे. चला तर मित्रांनो, आता पहिली तर जागा वाटून घेतलेली आहे आणि आता आपण जागा घेतलेली आहे. इथे जागा पाठवायला लागते, गपरावून जमन आहे. आणि आता संध्याकाळचे 5:30 वाजलेले आहेत आणि आपला हरिपाठ संपलेला आहे. आणि हरिपाठ संपल्यावर आता आपल्याला चहाची सोय केलेली आहे.
चहाची सुविधा चालू केलेली आहे. आता आपण थोडा चहा पिऊन घेऊया आणि फ्रेश होऊया. बघते बघ, हा चहा भेटला नाही तर बघ. अरे तुझी सोय तिकडे गेली बघ, सोय तिकडे गेली तुझी, ही तिकडे माग बघ. हा इकडे बघ, आय फुल सोय आहे ती वटाय. हा ना रे पायाशी चहा नेताना तिला. हा फुलवट आहे तुझी, पायाशी चहा नेतान. आता आपल्याला चहा भेटलेला आहे, आता चहा पिऊन घेतोय आणि नंतर एडिटिंगला बसतोय. या चहा प्यायला. त्यांनी डायरेक्ट मेकअपचा सामान आणलाय डायरेक्ट. हा ब्युटी पार्लर वाली होतीस का? इकडे बघ. हा
त्या पार्लरवाली नाही.
पार्लर वाली होते ना रे, बोसकाच बांधून आणलाय. हा बरोबर शातीर आहे. हा नरम लवली पण बाबा.
या नंबर टाक.
हा ते काय मशिरी कसली?
मग थांब थांब थांब, या नंबर टाक तू.
हा?
साठी मी येतोय.
आमचा मेन अध्यक्ष आता आलेला आहे. होतीस काय दिवस
तेराव्याला होतो, तेराव्याला निघत आलो जेवायला.
हा आता आलीस जेवाला?
मग जेवण कसा सोडू?
हा
सकाळचा सोडला, दुपारचा
एक गेला जेवण.
हा?
एक गेला माझा.
अरे तुझे भरोशावर आलो मी ना, तू आता आले.
आता मी आलो ना, फोन कसा लक्ष देतच बघतोय का नाही?
हा अरे तू लक्ष देशील म्हणून मी आलोय, तुझे भरोशावर.
आता काय करशील, मनावरच न्यावं लागल.
हा
वरडतय पोऱ्या पोऱ्या, तर इकडं बघतय कोणला.
लक्ष नाही बाबा, तर तुझे भरोशा आलोय.
हा, लक्ष नाही. हा.
रात्रीचे 10 वाजलेले आहेत आणि सर्वजण ताणून झोपलेले आहेत. आणि आमचा साईडला दादूस लाईव्ह ॲड करतोय,
मी नाही करत, मी काय ते करतो. मी झोपलोच नाही ते, मी झोपलोच नाही ते बरोबर.
लाईव्ह ॲड करतोय. तर चला मित्रांनो, आता आपण पण झोपूया. लवकर उठायला लागेल. 5ला बोलतो दिंडी निघायची आहे, म्हणजे 3ला तरी उठायला लागेल. आणि आता 10 वाजलेले आहेत आणि आपल्याला जास्त झोपायला भेटणार नाही, त्याच्यामुळे आता झोपूया. मच्छर पण चावत आहे, पण थोडी सेफ्टी वापरलेला आहे. चला गुड नाईट.